Dhule तालुक्यातील धामणगाव येथील ग्रामपंचायतीत विकास कामांमध्ये 3,19,900 रुपयांचा गैरव्यवहार करून शासनाची आर्थिक फसवणूक केल्याचा प्रकार उघड झालाय. या प्रकरणी तत्कालीन ग्रामसेवक व महिला सरपंच विरुद्ध Dhule तालुका पोलीस ठाण्यात मंगळवारी गुन्हा दाखल झालाय. तसेच जुलै 2019 ते जून 2023 या कालावधीत तत्कालीन सरपंच प्रमिलाबाई बंडू पाटील वय 60 व ग्रामसेवक देविदास त्र्यंबक शिंदे वय 60 असे दोघे राहणार धामणगाव यांनी संगनमतानं हा गैरव्यवहार केलाय, असं प्रशांत अजबराव पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय. या प्रकरणी भादवी कलम 409, 420, 468, 471 व 120 ब अन्वये गुन्हा दाखल झालाय. असा केला गैरव्यवहार. धामणगाव येथील भूमिगत 15,000च्या वाउचर काढले, मात्र पाईप टाकले नव्हते. प्युअर ब्लॉक खरेदी, गटार खोदकामासाठी 1,73,300 रुपये, अंगणवाडीत खेळणीसाठी 72,000, नालेसफाईसाठी 1,800 रुपये, गटार सफाईसाठी 4,800, रस्ता दुरुस्तीसाठी 15,000, याशिवाय मजूर जुबेर पठाण व प्रवीण पाटील यांच्या नावे 22,000 अशी रक्कम दाखवली, मात्र त्यांनी एकही काम केलं नाही. या माध्यमातून गैरव्यवहार झाला असं सामाजिक कार्यकर्ते प्रशांत अजबराव पाटील यांनी सिद्ध करून दाखवलं आहे, असं यावेळी सांगण्यात आलंय. MDTV news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके.
येथील ग्रामपंचायतीत खूप मोठ्या प्रकारात भ्रष्टाचार झाला होता. त्याची दाद मागण्यासाठी मी माननीय जिल्हाधिकारी, माननीय उपजिल्हाधिकारी तसेच अप्पर जिल्हाधिकारी, निवासी जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद Dhule तसेच पंचायत समितीचे गट विकास अधिकारी Dhule यांच्याकडे दाद मागितली होती. परंतु त्यांनी चौकशी केली, त्यात सरपंच ग्रामसेवक हे दोषी आढळले. माननीय जिल्हाधिकारी सो जलदजी शर्मा साहेब यांनी संबंधित यांच्यावर गुन्हे नोंदवण्याचे आदेश दिले होते. ते गुन्हे नोंदवण्याच्या आदेशाला सलग एक वर्ष होऊन देखील जिल्हा परिषद व पंचायत समितीमार्फत कारवाई झाली नसल्याने मी न्यायालयात धाव घेतली. माननीय न्यायालयाने 22/2 रोजी मला न्याय दिला व संबंधित तत्कालीन परमिलाबाई बंडू सरपंच, देविदास त्र्यंबक शिंदे ग्रामसेवक यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे नोंदवण्याचे आदेश दिले. तसेच त्यांच्यावर 409, 420, 465, 468, 471, 120 ब प्रमाणे फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले. यात मोठी विचार करण्याची गोष्ट म्हणजे ज्या दिवशी आदेश झाले त्याच दिवशी ग्रामपंचायतीमधून अतिमहत्वाचे म्हणजे ज्या मी ऑब्जेक्शन घेतलं होतं, ज्यात भ्रष्टाचार सिद्ध झाला होता, तेवढेच दप्तर ग्रामपंचायतीमधून त्याच रात्रीला चोरीला गेले. ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. माझी विनंती असेल न्यायालयाला किंवा पोलीस प्रशासनाला की त्यांनी त्वरित संबंधित दप्तर चोरीला गेलेले व तसेच ह्या दोषी आढळलेले यांच्यावर तात्काळ दंडात्मक व फौजदारी स्वरूपाची कारवाई लवकरात लवकर सुरू करावी.